नमस्कार, आज आपण पापडीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर आपल्या सर्वांचं स्वागत आहे स्वाद आपुलकीचा या चॅनलवर. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या तांदळाच्या पापड्या आहेत. आपण या तांदळाच्या पापडीची आज भाजी बनवणार आहोत. तर उन्हाळी वाळवण भाग 10 मध्ये तांदळाच्या पापड्या कशा करायच्या याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तांदळाच्या पापड्याचे छोटे छोटे तुकडे करून पापडी बुडेल इथपर्यंत पाणी टाकून या पापड्या आपल्याला भिजत ठेवायच्या आहेत. तर या पापड्या भिजण्यासाठी साधारण 20 ते 25 मिनिट लागतात. पापडीमध्ये पाणी टाकून झाकून आपण या तशाच ठेवून देऊ. 3 ते 4 चमचे तुरीची डाळ देखील धुवून भिजत ठेवायची आहे. 20 ते 25 मिनिटांनंतर आपण पाहू शकता पापडी भिजलेली आहे. पापडी हाताने व्यवस्थित तुटली की समजावी ती भिजलेली आहे. नंतर एका चाळणीमध्ये पापडी टाकून आपल्याला पापडीतील पाणी पूर्ण नितळून घ्यायचे आहे. डाळ देखील व्यवस्थित अशी भिजलेली आहे. तर भाजी बनवण्यासाठी 2 मोठे कांदे मी इथे चिरून घेतलेले आहे. कांदा थोडा जाडसर चिरावा. नंतर एका गरम कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकून जिरे मोहरीची फोडणी टाकून घ्यावी व नंतर कांदा टाकून व्यवस्थित परतून घ्यावा. कांदा तळताना थोडे मीठ टाकून घ्यावे. मीठ टाकल्यानंतर 1 चमचे लसूणची पेस्ट टाकून व्यवस्थित कांदा परतून घ्यावा. पापडी बनवताना त्यामध्ये मीठ असते, त्यामुळे मिठाचे योग्य प्रमाण लक्षात घेऊन मीठ टाकावे. नंतर त्यामध्ये पाव चमचा हळद व चवीनुसार लाल तिखट टाकून व्यवस्थित असा कांदा परतून घ्यावा. कांद्यामध्ये तिखट टाकल्यानंतर भिजून घेतलेली डाळ देखील टाकून घ्यायची आहे. डाळ टाकून कांदा नंतर एकदा परत व्यवस्थित असा परतून घ्यावा. डाळ टाकल्यानंतर 2 मिनिट कांदा व्यवस्थित परतावा व नंतर त्यामध्ये नितळत ठेवलेली पापडी टाकून घ्यावी. भिजवलेली पापडी टाकल्यानंतर पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित करून घ्यावे. पापडीमध्ये मीठ आहे, कांदा टाकताना थोडे मीठ टाकलेले आहे, त्यामुळे नंतर तुम्ही भाजीची टेस्ट पाहून मीठ पाहिजे असेल तर टाकू शकता. मी इथे टाकलेले सुरुवातीला मीठ व्यवस्थित असे झालेले आहे. पापडी टाकून मिक्स केल्यानंतर 2 मिनिटांसाठी वाफलून घ्यावी. पापडी भिजवलेली असल्यामुळे भाजी बनवण्यासाठी वेळ लागत नाही. 2 मिनिटांनंतर 1 ते 1.5 चमचा शेंगदाण्याचे कूट टाकून पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यावी. शेंगदाण्याचे कूट फक्त 1 ते 1.5 चमचाच टाकावे. नंतर वरून कोथिंबीर टाकून भाजी परत एकदा मिक्स करून घ्यावी. पापडी भिजलेली असल्यामुळे अगदी 5 मिनिटांमध्ये भाजी शिजून तयार होते. तर हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक व सबस्क्राईब करा. या तांदळाच्या पळी पापड्याची मी रेसिपी अगोदरच अपलोड केलेली आहे. तर उन्हाळ्यामध्ये त्याच त्याच भाज्या खाण्याचा कंटाळा येतो, तर ही भाजी नक्की ट्राय करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.